बातमी आहे पुणे येथून. शुक्रवार दिनांक 16 डिसेंबर 2022 रोजी ज्ञानेश भालेकर दिग्दर्शित मराठी चित्रपट धोंडी चंप्या एक प्रेमकथा प्रदर्शित करण्यात आला. त्यानिमित्ताने सातारा रोड पुणे येथील सिटी प्राईड चित्रपटगृहात हॉटेल या ग्रुपच्या चेतना बिडवे व आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या सहकार्याने या चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन खास महिलांसाठी करण्यात आले होते, ज्याला चित्रपटातील कलाकारांनी उपस्थिती लावली. अभिनेते निखिल चव्हाण, अभिनेते वैभव मांगले तसेच चित्रपटाचे दिग्दर्शक ज्ञानेश भालेकर हे या ठिकाणी प्रीमियर शोला उपस्थित होते. त्याचबरोबर महिलांनी चित्रपट पाहण्यासाठी व कलाकारांना भेटण्यासाठी हाऊसफुल अशी गर्दी केलेली पाहायला मिळाली. संकल्प एज्युकेशन व पुणे अर्बन बँक चेअरमन सुशांत ढमढेरे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मृण्मयी दिनदर्शिका 2023 चे प्रकाशन सोहळा कलाकारांच्या व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कलाकारांनी केक कापत चित्रपट हाऊसफुल असल्याचा मान्यवरांसोबत आनंद साजरा केला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आपला आवाज आपली सखी आणि हॉटेलिया ग्रुपच्या चेतना मॅडम सहकार्याने काय होतात, त्यांच्या ह्या धावपळीमुळे आजचा हा आपण शो इथे ऑर्गनाईज केलेला आहे आणि खूप छान वाटते. आपल्या पुण्याचा देखील निखिल चव्हाण आपल्या पुण्याचा आहे आणि त्याचा हा मूवी आज इथे रिलीज होत आहे, म्हणजे आज पहिला दिवस आहे आणि नक्कीच आम्ही पुणेकर देखील आपली मराठी फिल्म इंडस्ट्री जी आहे ती आपल्या मराठी लोकांमुळेच पुढे जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी हा मूवी आज पाहिल्यानंतर घरी सगळ्यांना सांगायचं आहे आणि पुन्हा फॅमिलीसोबत हा मूवी आपल्याला परत पाहायचा आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश भालेकर, या चित्रपटाचा दिग्दर्शक आणि लेखक. धोंडी चंप्या ही एक फॅमिली फिल्म आहे. माझ्याबरोबर आज वैभव आहे, निखिल आहे आणि आमची बरीच कास्ट आहे, भरत जाधव आहे, बरीच आहेत. आज इथे वैभव आणि निखिल उपलब्ध आहे. ही एक कौटुंबिक चित्रपट आहे. हा धोंडी चंप्या हा एक वैभव आणि भरत यांच्यामध्ये असलेली खानदानी दुश्मनी, एकमेकांचं शत्रुत्व विनोदी पद्धतीने ते भांडत असतात आणि त्यांचा रेडा आणि म्हैस हे जेव्हा प्रेमात पडतात आणि त्याच्यावरून काय गदारोळ होतो आणि मग पुढे जाऊन त्यांची मुलं प्रेमात पडतात आणि मग तो कसा भडका उडतो आणि त्याच्यातून कसं सोल्युशन, त्या मुलांना होणारे प्रॉब्लेम आणि वैभव आणि भरत त्याच्यावर काय कोरड्या करतात, या पद्धतीचा हा सिनेमा आहे. हा पूर्ण कौटुंबिक मनोरंजन चित्रपट आहे. त्याच्यात 3 गाणी आहेत, ती पण फार छान आहे. सो सगळ्यांनी तो पिक्चर बघा, एन्जॉय करा, थिएटरला जाऊन बघा असं मी आवाहन करीन आणि तुम्ही नक्कीच एन्जॉय करा.
मी हेच सांगेन की हा सिनेमा अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेला एक विनोदी चित्रपट आहे. याच्यामध्ये खूप चांगली कॅरेक्टरायझेशन्स आहेत आणि ज्ञानेशनं खूप उत्तम दिग्दर्शन केलेलं आहे. निखिलचा हा पहिला डेब्यू सिनेमा आहे ज्याच्यामध्ये त्याने हिरो म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर भरत जाधव आणि आमची जुगलबंदी तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. खूप सुंदर आहे सिनेमा बनवलेला.
हॉटेलिया ग्रुपकडून आणि आज आपला आवाज आपला सखीकडून हे जे आयोजन केलं आणि तुम्ही भरपूर आणि छान वेळ दिला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. महिलांचा खरंच उत्साह असतो. फक्त इनिशिएटिव्ह घेऊन मराठी चित्रपटांसाठी जे सांगितलं संगीताताईंनी, तर हे इनिशिएटिव्ह घेणं खूप गरजेचं आहे आणि आम्ही महिला नेहमीच अग्रेसर असतो. So once again thank you so much.
Thank you.
Thank you.
16 December Dhondi Champa movie आज मूवी रिलीज होतोय आणि पहिला शो आज सिटी प्राईड सातारा रोडला होतोय. हॉटेलिया ग्रुप आणि आपल्या आपली सखी नेहमीच मूवीला प्रमोट करत होते, मराठी मूवीला. आणि आवर्जून केक कापण्याचं म्हणजे की मूवीची सुरुवात होते आणि आम्हाला आनंद वाटतो की जर आम्ही ते सेलिब्रेशन केलं तर नक्कीच हे सेलिब्रेशन सगळी पूर्ण महाराष्ट्राभर होईल. आणि धोंडी चंप्याला आमच्या पण सगळ्या टीमकडनं शुभेच्छा. आमचा एकच प्रयत्न आहे, मराठी इंडस्ट्रीला आम्ही सपोर्ट करतो, मराठी लोकांना सपोर्ट करतो, कारण बॉलिवूड हॉलिवूडमध्ये सपोर्ट करणारे खूप मोठे लोक आहेत, पण आपल्या लोकांना तळागाळातील लोक जर सपोर्ट केले तर तो पिक्चर नक्कीच लोकांमध्ये पोहोचतो. आणि आज तुम्ही पाहिलं की महिलांची तेवढी शक्ती आहे की एका दिवसात हे सगळं मॅनेज झालंय. आणि आम्ही ते म्हणतो ना, आज तुमचा जो प्रीमियर शो आहे तो आहेच आहे, पण हाच प्रीमियर शो आम्ही म्हणेल की इथून सुरुवात होणार आहे आणि ती नक्कीच मूवी सक्सेस होणार आहे. आणि तुम्ही सगळे आले त्याबद्दल thank you.